त्यामुळे या ठिकाणी आपले भंते आदरणीय आनंद महाथेरो या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आपले गोपाळ लांडगेजी आहेत, शिवसेनेचे अध्यक्ष आहेत, नाना सूर्यवंशी आहेत, महेश गायकवाड आहेत, आनंदी गायकवाड आहेत, आनंद शिंदे या ठिकाणी आलेले आहेत. प्रल्हाद शिंदेचा आणि माझा अत्यंत जवळचा संबंध होता. प्रल्हाद शिंदेनी मला कधी सोडलं नाही, पण आनंद शिंदेनी सोडलं. नाही नाही सोडलं सोडलं नाही. आनंद शिंदे अत्यंत चांगला कलाकार आहे, अत्यंत त्याचा आवाज अत्यंत चांगला आहे आणि प्रल्हाद शिंदेची गाणी मी रात्र रात्र ऐकलेली आहेत. पूर्वीच्या काळामध्ये कव्वाली रात्रभर असायची. पॅन्थरच्या काळात मी सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये राहत असताना रोज जयंतीचे कार्यक्रम असायचे आणि प्रल्हाद शिंदेची गाणी मी ऐकायचो. प्रल्हाद शिंदेची माझ्या हॉस्टेलमध्ये अनेक वेळेला यायचे आणि कोळशेवाडीमध्ये त्यांनी अत्यंत आपलं आयुष्य त्या ठिकाणी खर्च केलेलं आहे. त्यांचा आवाज अत्यंत सुंदर होता. त्यांनी अत्यंत आपलं आपली कलाकार म्हणून त्यांनी मोठं काम केलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित आहात, त्यामुळं मी जास्त आपला वेळ मी घेत नाही, पण मी एवढंच मी सांगतो की उधरली उधरली आहेत आमची कुळे, उधरली आहेत आमची कुळे आपल्या भीमामुळे. आम्ही चाकत आहोत आरक्षण, शिक्षण व सत्तेची फळे. आम्ही चाकत आहोत आरक्षण, शिक्षण व सत्तेची फळे आमच्या बुलंद आवाजाच्या भीमामुळे. माझ्या भीमाने सारा देश केला जागा, माझ्या भीमाने सारा देश केला जागा. आम्ही आपल्याला फुलवायचे आहेत आपल्या आत्मसन्मानाच्या बागा. आता अन्याय करणाऱ्यांच्या लागे मागा, अन्याय करणाऱ्यांच्या लागे मागा आणि संविधानाचा तुम्ही व्हा सारी धागा. तर हे सगळं काम आपल्याला करायचं आहे. त्यामुळं मी या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून, सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून, आपल्या सर्वांचा मित्र म्हणून मी आपल्या सगळ्यांचा हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि श्रीकांत शिंदे यांनी फार मोठं काम केलेलं आहे आणि आम्ही श्रीकांत तुझ्या पाठीशी आहोत. तू नंतर मेंबर ऑफ पार्लमेंट बनणारच आहेस, कारण तू मेंबर ऑफ पार्लमेंट बनल्याशिवाय मला काही मंत्री होता येणार नाही.
कारण श्रीकांत अगोदर चांगल्या मताने निवडून आणायचं आहे. दोन वेळेला तो निवडून आलेला आहे, तिसऱ्या वेळेला श्रीकांतला निवडून आणायचं आहे. आणि मी राज्यसभेवर आहे, मी सुद्धा आर पी आयला एक जागा मागितलेली आहे, तर मला एक जागा सोडली पाहिजे. ते देशातल्या लोकांचं म्हणणं आहे की मी लोकसभेत आलं पाहिजे. मी राज्यसभेत असलो तरी आपली भेट होते, परंतु मी लोकसभेत आलं पाहिजे अशी लोकांची इच्छा आहे. शिर्डी मतदारसंघ मी मागितलेला आहे आणि जर मला मिळाला तर मी तिथे लढणार आहे, जर मिळाला नाही तर मी दिल्लीकडे कूच करणार आहे. <laughs> जर मिळाला तर मला देशभर मला प्रचार करायचा आहे. त्यामुळं या ठिकाणी आपला जास्त वेळ न घेता आदरणीय एकनाथ शिंदेजी आता पुतळ्याचं ऑनलाईन उद्घाटन करणार आहेत. ते आपली भूमिका, आपले विचार या ठिकाणी मांडणार आहेत. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, भव्य अशा पद्धतीची मिरवणूक आपण काढलीत, त्याबद्दल आपल्या समितीचे आणि आपल्या सर्व बांधवांचे हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द याच ठिकाणी संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
एक आमच्या आठवले साहेबांबद्दल बोलायचं म्हटलं तर रात्र वैर्याची सरली आहे, रात्र वैर्याची, माझे मोठे बंधू आहेत ते, रात्र वैर्याची सरली आहे, वाट आता यशाची धरली आहे, भल्या भल्यांना मैदानी धूळ चारली आहे आणि रामदास आठवले साहेबांनी नेहमीच फायनल मारली आहे.